नमस्कार मैत्रिणी, आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत शंकरपाळी कशी बनवायची. दोन किलो मैदा यासाठीचं प्रमाण योग्य प्रमाणासह मी या व्हिडिओमध्ये सगळं सांगणार आहे आणि काही ट्रिक्स आहेत त्या शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ स्किप करू नका, कारण तुम्हाला त्या ट्रिक्स नाही समजल्या तर शंकरपाळे फसू शकतात. कारण सर बऱ्याच जणांच्या कमेंट्स असतात की शंकरपाळ्यामध्ये तेल फार राहतं आणि हे तर आपण पाहणार आहोत तेल न राहण्यासाठी आणि अगदी पदर सुटण्यासाठी अतिशय असे क्रिस्पी आणि सुंदर ब्राउनिश कलर, बिस्किट कलर येणार आहे. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी पीठ चाळण्यापासून ते शंकरपाळी तळण्यापर्यंतचा सगळा व्हिडिओ या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मैत्रिणींनो. चला तर मग आपण प्रत्यक्षात व्हिडिओला सुरुवात करूया. खरं तर माझा दोन किलो मैदा होता, तर दोन ताटं भरून तुम्ही पाहू शकताय, फुल मोठी दोन ताटं भरून चाळणीमध्ये पण थोडी शिल्लक आहेत, एवढे मोठे शंकरपाळे झालेले आहेत. चला आपण सुरुवातीला पीठ चाळण्यापासून साखरेचं प्रमाण, तुपाचं प्रमाण हे सगळं पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि गावरान खमंगपणा या चॅनलवरती अशा नवनवीन रेसिपी येणार आहेत, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. दिवाळीचा संपूर्ण फराळ या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे योग्य प्रमाणासह, अतिशय छान. मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या गावरान खमंगपणा या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत शंकरपाळी अगदी खुसखुशीत अशी बनणारी शंकरपाळी कशी बनवायची आणि यासाठी लागणारं संपूर्ण साहित्य, यासाठी लागणारी संपूर्ण प्रोसेस अगदी पीठ चाळण्यापासून ते शंकरपाळे बनेपर्यंत तोंडावर विरघळणारी अशी खुसखुशीत शंकरपाळी बनवण्यासाठी आपली जी रेसिपी आहे. तर पहा, हे आपले दोन किलो मैदा याप्रमाणे आपलं प्रमाण असणार आहे. तुम्हाला एक किलोची साधारणतः बनवायची असेल तर मी एक किलोचं सुद्धा प्रमाण यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहे. त्यासाठी चॅनलला भरपूर प्रतिसाद द्या, सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण खमंग अशी आणि तोंडात विरघळणारी शंकरपाळी कशी बनवायची याची संपूर्ण रेसिपी पाहूया. हे पहा, हे दोन किलो मैदा आता मी चाळून घेणार आहे आणि त्यासाठी एक किलो पिठी साखर मी याच्यामध्ये ओतून घेतलेली आहे. एक किलो पिठी साखर. तर मी क्रमाने जाते, तुम्हाला सर्वप्रथम मी पीठ चाळून दाखवते आणि नंतर मग आपण पुढच्या प्रोसेसला सुरू करूया. आणि हां, शंकरपाळे तेलात बऱ्याच जणांची विरघळतात. बऱ्याच जणांच्या कमेंट्स असतात की ताई काय करू, शंकरपाळे तुटले, तेलात विरघळलेत, खूप तेल पित आहेत, सॉफ्ट झाले नाही. तर अशा काही जे असतात त्यासाठी मी एक ट्रिक सांगणार आहे. ती ट्रिक्स तुम्हाला नक्कीच फायदेशीर होणार आणि तुमची शंकरपाळी कशी होतात हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला आपण सुरुवात करूयात. हे एक किलो साधारणतः झालेलं आहे. आता आपण दुसरं पॅकेटसुद्धा तोडूया. मैत्रिणींनो, हे झालं आपलं पीठ चाळून संपूर्ण. हे पहा, हे एक पॅकेट आपलं रिकामं झालेलं आहे आणि हे दुसरं पॅकेट म्हणजे दोन पॅकेट आपले रिकामे झाले. आता आपण सर्वप्रथम काय करणार, याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, यामध्ये अगदी कमी नकळत मी हाताने टाकते किंवा चमच्याचा अंदाज हवा असेल तुम्हाला तर एवढंसं खूप झालं, जास्त मीठ टाकायचं नसतं, नकळत टाका फक्त टेस्टसाठी बस.
याच्यात पाणी टाकलं
नाही, आज नाही टाकलं,
मग टाकू.
आता नको राहू दे.
हा काल आपण दाखवलं व्हिडिओमध्ये वेलची पावडर मी सगळी बारीक करून ठेवली आहे चवीनुसार. यामध्ये दोन चम्मच एवढी वेलची पावडर टाकली. याच्यामध्ये मी सुंठ अजिबात टाकलेली नाही आहे आणि बडीशोपसुद्धा टाकलेली नाही आहे, कारण का की बडीशोपने जाळी पकडते आणि जास्त काळ शंकरपाळे टिकत नाहीत, म्हणून मी बडीशोप टाकली नाही आहे. खरं तर बरेच जण याच्यामध्ये सुंठ, वेलची, बडीशोप सगळं टाकतात, परंतु मी फक्त वेलची पावडरच टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ. याप्रमाणे एकदा शंकरपाळी करून पहा तुम्ही आणि मग मला सांगा. असे खुसखुशीत आणि छान होतात ना की अगदी तोंडावर सुद्धा विरघळतात तोंडामध्ये. तर तुम्ही हे सगळं आता मी हे सारण सगळं व्यवस्थित करते, कारण दोन किलो असल्यामुळे या ताटामध्ये मला थोडी जागा म्हणजे मी कम्फर्टेबल नाही आहे, परंतु ठीक आहे, मला ॲडजस्ट सवय झाली आहे. दोन किलो थोडी मोठी घमेली हवी आहे यासाठी, तर हरकत नाही. पहा सर्व पीठ मिक्स झालेलं आहे. यासाठी आपण आता काय करणार आहोत, एक किलोमध्ये जवळजवळ आठ वाट्या होतात छोट्या छोट्या, त्याच वाटीने एक वाटी तूप, म्हणजे आपला दोन किलो असल्यामुळे दोन वाट्या तूप, दोन वाट्या साखर आणि दोन वाट्या दूध. आपण पाणी वापरणार नाही आहोत, दूध वापरणार आहोत. दोन वाट्या दूध, दोन वाट्या साखर, पिठी साखर तुमच्या चवीनुसार कमी असेल तर, परंतु मी दोन किलोला पाऊण किलो साखर टाकणार आहे. पाऊण किलो साखर टाका आणि दोन किलो सॉरी दोन वाट्या तूप, असं सगळं मिश्रण करून गरम करून घ्यायचं आहे आणि ते आपल्या याच्यामध्ये सारण टाकायचं. चला तर आपण आता प्रत्यक्ष सुरुवात करूया. दूध तापायला ठेवूयात. हे पहा, मी वाटीने मोजून दोन वाट्या दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता ही पाऊण किलो मी साखर टाकते आहे. एक किलो साखर होती ही, त्यामध्ये थोडीशी मी बाजूला ठेवत आहे. हे पहा, एवढीशी ठेवली म्हणजे बरोबर पाऊण किलो साखर टाकलेली आहे. जास्त गोड हवं असेल तर एक किलो टाकू शकता, परंतु आवश्यकता नाही. आपण आता छान या दुधाला आणि साखरेला उकळी येऊ देणार आहोत आणि उकळी आल्यानंतर जरा छान झाल्यानंतर यामध्ये दोन वाट्या तूप घालणार आहोत. तुम्हाला इथं ऑप्शन आहे, तूप घालू शकता, आपलं रेग्युलर तेल घालू शकता किंवा वनस्पती तूप पण घालू शकता, परंतु आपल्या घरी खायचे आहेत त्यामुळे आपल्या शुद्ध तुपातच बनवा, कारण आपल्या घरची लहान मुलं, वयस्कर लोक आपण सर्वच खाणार आहोत, त्यामुळे हेल्दी असण्यासाठी तूप टाका. आणि तूप नसेल तुम्हाला तुमच्या हिशोबाने नसेल तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. वनस्पती तुपापेक्षा आपलं साधं तेल ठीक आहे. हे पहा, तर आता ह्याला छान उकळी येणार आहे, दूध आणि साखर छान मिक्स होणार आहे आणि मग आपण तूप टाकणार आहोत. मी process by process step by step दाखवते, तुम्ही व्हिडिओ शॉर्ट पण नक्की स्किप करू नका, कारण तुम्ही एक जरी ट्रिक्स यातली स्किप स्किप केली तर तुमच्या शंकरपाळ्याचे पदर निघणार नाहीत किंवा ते काय होणार आहे, त्याला जाळी सुटणार नाही आहे आणि तेलामध्ये फुटणार आहे. त्यासाठी मी ट्रिक सांगते. चला, हे उकळते, याला सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे काय होणार आहे, एकजीव होणार आहे. हे पाहू शकता तुम्ही टेक्स्चर, यामध्ये अजून पिठी साखर संपूर्ण विरघळलेली नाही आहे, त्यामुळे थोडंसं ढवळत राहा.
प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. बोलताना जर चुकून माझ्याकडून तुम्हाला नाही समजलं व्यवस्थित तर डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही प्रमाण वाचू शकता. खरं तर ज्यांना एक किलोचं प्रमाण बनवायचं असेल, परफेक्ट एक किलो शंकरपाळी जर बनवायची असतील तर एक किलो शंकरपाळी दोन अडीचशे ग्राम किंवा तुम्हाला गोड हवं असेल तर तीनशे ग्राम घेतले तरी चालेल. अडीचशे ग्राम साखर घ्या, त्यामध्ये एक ते दीड चमचा वेलची पावडर टाका. एक जो बाऊल आहे तुम्ही पीठ मोजलेला, आठ बाऊल जर तुमचं पीठ असेल एक किलोमध्ये किंवा छोटी वाटी असेल एक, आठ वाट्या जर पीठ असेल तर एक वाटी दूध घ्या, एक वाटी तूप घ्या आणि एक वाटी साखर घ्या. म्हणजे तुमचं प्रमाण कसं परफेक्ट होऊन जाईल. आणि ते थोडा वेळ असं ढवळत घ्या. त्याच्यामध्ये तेल किंवा तूप किंवा वनस्पती तूप ऑप्शनल आहे, तुमच्यापैकी शक्यतो तूप वापरा. अतिशय छान जाळीदार खुसखुशीत अशी शंकरपाळी तुम्ही व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळेल की आपली शंकरपाळी कशी तयार झालेली आहेत. आणि याच पद्धतीने याच प्रमाणावरती तुम्हीसुद्धा बनवा. या दिवाळीमध्ये तुमची शंकरपाळी कशी होतात हे मला कमेंट्समध्ये सांगा. बऱ्याच ताईंची शंकरपाळी आत्तापर्यंत फसली असती, परंतु आत्ता फसणार नाहीत. तूप गरम करूनच टाका. असं वाटीने मोजूनच एक वाटी तूप यामध्ये अजून एक टाका, म्हणजे आपलं दोन वाट्या तूप आता झालेलं आहे. एक जस्ट मिनिट होल्ड, पण तुम्हाला मला ते दाखवता येत नाही एका हाताने. हां, आता पहा, हे तूप, दूध आणि हे सर्व एकत्र आपण फेटून घेत आहोत. हे तुम्हाला असं दिसेल, परंतु हे सर्व काय करायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. इथे माझ्या मदतीला कोणी नसल्यामुळे मला ते ओतता येत नाही एका हाताने, परंतु तुम्हाला मी थोडंसं लागेल असं थोडं ओतून दाखवते फेटून, म्हणजे तुम्हाला कळेल. आता पहा, यामध्ये आपण हे सर्व मिश्रण जे आहे ते आता थंड गरम झालेलं आहे, आपण यामध्ये ओतून घेऊयात. आणि हे चमच्याने आपण काय करणार आहोत, सगळं ढवळून एकत्र मिक्स करून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर पहा, हळूहळू मी सगळं सारण एकत्र आतमध्ये घेत आहे, म्हणजे तुम्हाला जसं जमेल तसं. थोडंसं कोमट गरम असल्यामुळे मी थोडंसं हलकंसं थंड केलं, गरम टाकलं तरी चालेल, तुम्हाला जसं जमेल तसं. आता हे सर्व एकसंध करून घेणार आहोत आपण. हे पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे चमच्याने आणि नंतर मग जरा हाताला जमेल असं हाताने करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं आपण ते मिश्रण जे आहे ते थोडं शिल्लक ठेवलेलं आहे, कारण पिठाचा अंदाज घेऊन नंतर आपण टाकणार आहोत, त्याची गरज आहेच कारण आपलं परफेक्ट मेजरमेंट आहे, परंतु लागलंच कमी जास्त. आणि हां, हे पीठ घट्टच मळायचं आहे, पातळ सैलसर नको. जेवढं जास्त घट्ट मळणार आहात तेवढे जास्त लेअर तुमच्या पिठाला सुटणार आहेत आणि करंजी जास्त शंकरपाळे जास्त खुसखुशीत होणार आहेत. त्यासाठी ही मात्र ट्रिक्स महत्त्वाची समजून घ्या. इथे तुम्हाला पीठ अगदी घट्ट मळायचं आहे, अजिबात सैल मळायचं नाही. आणि अशा पद्धतीने जर आपण आजचं सारण जर बनवलं तुम्ही या माझ्या व्हिडिओप्रमाणे तर हे पीठ जास्त वेळ भिजून देण्याची आवश्यकता नाही आहे. फक्त दहा ते पंधरा मिनटं तुम्ही फक्त हे पीठ बाजूला ठेवून द्या आणि लगेचच सुरुवात करा तरीही चालेल. आपण नेहमी कसं एक एक दोन दोन तास भिजून देतो, परंतु याला भिजून देण्याची आवश्यकता नाही आहे. पहा, आता हे सारण आपण इथे थोडंसं ओतूया कारण पीठ अजूनही कमी आहे सारण त्यामध्ये. दोन किलो असल्यामुळे थोडंसं मिक्स करण्यासाठी हळूहळू करावं लागते, सावकाश, कारण की पीठ बाहेर सांडण्याची किंवा बाहेर जाण्याची दाट शक्यता असते. आपल्या अंदाजाने, कारण गृहिणीला माहीत असतं कुठे कुठल्या वस्तूचा वापर करावा आणि कसा करावा, त्यामुळे ती त्या त्या कलेने ते ते काम करत असते. पण नवीन महिलांसाठी, नवीन ताईंसाठी, ज्या काही बऱ्याच जणी असतात त्यांना सर्वप्रथम यातली बऱ्याच जणी पहिल्यांदा शंकरपाळे बनवत असतील किंवा काही दुसऱ्यांदा बनवत असतील किंवा काहींचं अगदी छान येत असतील पण कधीतरी मध्येच एक दिवस तेलामध्ये विरघळलेले असतील, असंही काही असू शकतं. ठीक आहे, हरकत नाही. तर या व्हिडिओमध्ये मी शेवटपर्यंत दोन चार तुम्हाला ट्रिक्स अशा सांगणार आहे, जशा मी करंजीला सांगितल्या सेम तशाच, की त्या ट्रिक्सने तुमची शंकरपाळे आयुष्यात कधीच विरघळणार नाहीत आणि ती कधीही तेलकट तुपकट होणार नाहीत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे पीठ एकसंध होत आहे, हे पाता घट्ट व्हायला लागलेलं आहे. हे पीठ आता आपण हाताने मळून घेऊया. मी हाताने जरा मिक्स करून घेते कारण ते व्हिडिओमध्ये मग तुम्हाला दाखवता येणार नाही आहे, कारण मी एकटीच आहे आणि माझ्या मदतीला कोणीही नाही आहे. चला आता आपण हे हाताला, हां जमतंय हाताला, तर अशा पद्धतीने आपण थोडं एकजीव करून घेतो. ओके, पहा अशा पद्धतीने एकजीव होत आहे. थोडंसं अजून गरमच लागते माझ्या हाताला ते, परंतु ठीक आहे, आपल्याला सहन होईल असं गरम आहे, खूप गरम नाही आहे. तर अशा पद्धतीने याचे छोटे छोटे गोळे बनवून आपण आता साईडला ठेवणार आहोत आपल्या सोयीसाठी, आणि मग एकजीव करणार आहोत चांगलं छान. हा पीठ मळतानाच आता मी काय करते, छोटे छोटे गोळे पण लगेचच करून ठेवते. पातेलं मी चांगलं पुसून घेतलं, आतमध्ये तुपाचा थर होता तर थोडासा तेलकट आणि ती सगळं दुधाचं, तर मी यामध्ये एक छोटे छोटे एकसंध असे गोळे करून ठेवते. हां, हे पीठ जास्त एकजीव करायच्या भानगडीत पडत बसायचं नाही आहे. जेवढे याला जास्त आतमधून पाहताय तुम्ही, जेवढे असे लेअर असतील जेवढं आतमध्ये तुम्हाला खडबडीत वाटेल तेवढे छान लेअर करंजीला सुटतात, आपले सॉरी शंकरपाळीला सुटतात. त्यामुळे तुम्ही काय करायचं, असे अबडधोबड असतील तरी चालेल, असे छोटे छोटे गोळे करून ठेवा, कारण की नंतर आपला जड जात नाही. तर हे पाता पीठ माझं बऱ्यापैकी एकजीव व्हायला झालेलं आहे. तर मी असे छोटे छोटे गोळे तयार करून ठेवते आणि सगळ्या पातेल्यामध्ये एकत्र करून ठेवते आणि अर्धा तासासाठी आपण असंच ठेवून देणार आहोत. चला पुढील रेसिपी, पुढील ट्रिक्स मी नंतर सांगतेच आहे, तोपर्यंत मी एवढं काम करून घेते, व्हिडिओ पॉज करते आणि राहिलेल्या कामामध्ये नंतर तुम्हाला मी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की दाखवते. चला, यामध्ये पीठ मळताना तुम्हाला असं जर वाटलं की पीठ थोडंसं जास्त पातळ झालेलं आहे तर तुम्ही याच्यामध्ये मैदा मिक्स करू शकता, ते तुमच्यासाठी ट्रिक्स आहे. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला असं वाटलं की एक अतिशय घट्ट आहे आणि आपलं थोडंसं प्रमाण कमी आहे तर तुम्ही याच्यामध्ये पुन्हा एकदा थोडंसं तूप किंवा साधं गरम पाण्याचा हात जरी लावलं तरी चालू शकतं. थोडंसं गरम पाण्याचा हात लावूनसुद्धा याचे गोळे तयार करू शकता. हेही तुम्हाला पुढची ट्रिक्स मी दिलेली आहे. यासाठी खरं तर मी थोडासा कोमट पाण्याचा हात घेतला होता नंतर, परंतु आपलं मिश्रण बरोबर झालेलं आहे त्याच्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता असं अतिशय घट्ट असं मळलेलं आहे. आपण ऑलरेडी एवढे गोळे तयार करून झालेले आहेत. आता याचे गोळे तयार करून घेऊयात, म्हणजे हे अर्धा तास तरी किमान किमान याला भिजायला देऊया. तुम्ही लगेचच करायला घेतले तरी काही हरकत नाही, त्याला जास्त फरक पडत नाही, परंतु अर्धा तास आपण देऊया. तोपर्यंत आपलं बाकीचे कामं, थोडं चहा वगैरे होईल आणि मग आपण पुन्हा सुरुवात करूया. आपलं सगळं आता झालेलं आहे. चला म्हटलं पीठ भिजतंय, आता संध्याकाळची वेळ पण होत आलेली आहे, पावणे सहा वाजले आहेत. म्हटलं लगेच कुकर पण आपण लगेच लावून घेऊया. पहा लगेच म्हटलं मी काय करते, मसूर आणि मूग या दोन्ही डाळी मिक्स केलेल्या असतात. मी आता डाळ भाताचा कुकर लगेच लावून घेते, वेळ आहे तोपर्यंत. भात तसं आपण कमीच लावलेलं आहे, कारण कोणी जास्त खात नाही, फक्त मुलंच खातात, त्यामुळे मुलांच्या हिशोबाने टाकलेलं आहे. थोडंसं चवीप्रमाणे मीठ आणि आता कुकर करणार बंद. म्हणजे काय होईल, आपलं पीठ पण भिजेल, कुकर पण होईल आणि लगेच स्वयंपाकाला सुद्धा लागेल. कसं असतं पहा, आपण कितीही सुधारलो ना तरी आपलं जे चालू आहे ते चालूच आहे. हे पहा, अशा प्रकारच्या ज्या पॅकेजिंगच्या पिशव्या आता रिकाम्या झालेल्या आहेत माझ्याकडे, ह्या तीन आणि ह्या दोन सहा पाच, तर या पॅकेजिंगच्या पिशव्या मी स्वच्छ क्लीन करून ठेवणार आहे. दिवाळीत पॅकिंग करायला सुद्धा कामाला येतात. पीठ भिजेपर्यंत लगेच आपण सोडून वड्याची भाजी बनवली. आज भाजीला काही नव्हतं तर चला मग म्हटलं झणझणीत त्यांना असे मुलांना फार आवडतं, तर म्हटलं चला आज आपण सोडून वड्याची भाजी मस्त काळ्या वाटणाच्या मसाल्यामध्ये बनवलेली आहे. एकीकडे डाळ फोडणी दिलेली आहे आणि इकडे बाजरीची भाकरी पण लगेच, म्हणजे संपूर्ण स्वयंपाक आता एकदा होईल आणि लगेच आपण शंकरपाळ्याला सुरुवात करणार आहोत. बाजरीची भाकरी पहा कशी टम्म अशी फुगली आहे तव्यावरती. आपण गॅसवरती भाजत नाही खरं तर, अशीच भाजून घेतो तिला.
कारण गॅसमध्ये जो गॅस असतो मिथेन गॅस, त्यामुळे काय होतं त्यामध्ये ना जे घटक आहेत फ्लोरसंट, ते जे कॅन्सरकारक घटक असतात ते आपण भाकरी भाजतो तेव्हा ते भाकरीमध्ये जातात आणि आपल्याला शारीरिक व्याधी होऊ शकते. म्हणून भाकरी कधीही गॅसवर भाजायची नाही, लक्षात ठेवा. कारण किती नाही म्हटलं तरी आपण सगळे हायब्रिड खातो, पण शक्यतो टाळता येईल तेवढं टाळा, कारण की गॅसवरती कार्सिनोजेनिक जे घटक असतात ना ते आपल्या शरीराला फार घट घातक आहेत. आणि आपला जो घरगुती सिलेंडर आहे तो काय बायोगॅस नाही आहे, तो मिथेन गॅस आहे ॲक्च्युली, त्यामुळे फार धोकादायक आहे सगळं फूड, त्यामुळे टाळा होईल तेवढं. सगळ्या गृहिणींना एक मोलाचा सल्ला देऊ इच्छिते की या दिवाळीमध्ये सगळ्यांनी गृहिणींनी शपथ घ्यायची आहे की आपण प्लास्टिक अजिबात वापरणार नाही आहोत घरामध्ये, किचनमध्ये. आपल्या लहान मुलांच्या अगदी डब्यापासून, पाण्याच्या बॉटलपासून ते चहाच्या कपापर्यंत प्लास्टिक बॅन करा, कारण हे सुद्धा आपल्या शरीराला फार घातक आहे. अगदी आपल्या कुटुंबासाठी आपण राब राब राबणाऱ्या स्त्रिया घरासाठी एवढं छान करतो, आपल्या सर्व घरांचं हेल्दी राहावं म्हणून आपण छान छान पदार्थ बनवतो आणि जर प्लास्टिकचा वापर असेल तर आपल्या घरातल्या व्यक्तींना आपणच कुठेतरी आजारी पाडतो की काय, याबाबत जरा थोडा विचार करा.
कपडे राहिले यार पोरांचे.
हे पाहता आपण शंकरपाळ्याचं लगेच करायला घेतलेलं आहे. जवळजवळ पंचेचाळीस मिनटं पीठ भिजलेलं आहे आणि आता माझा स्वयंपाकसुद्धा झाला आहे आणि लगेचच आता करंजा करायला शंकर सॉरी कं शंकरपाळे करायला घेतलेले आहेत. आपण मगाशी गोळे करून ठेवले, एक एक गोळा करून मी घेत आहे, कारण घ्यायलाही आपलं सोपं पडतं, एकसाथ पीठ मळायची गरज लागत नाही. आणि फक्त तुम्ही कसं झालं टेक्स्चर ते. चला आपण आता सुरुवात करूया, लाटून पण घेऊया आणि लगेच कढई पण ठेवलेली आहे गरम करायला, पटापट आपण करून घेणार आहोत. मी दाखवतो तुम्हाला कशा काय करंजा, सॉरी सतत करंजाच येते कारण आज आपण करंजा पण केलेल्या आहे सकाळी ना, त्यामुळे. तर शंकरपाळे अतिशय खुसखुशीत आणि तोंडात विरघळतील अशी शंकरपाळी आणि तेलात न विरघळणारी शंकरपाळी कशी बनवायची आपण व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये मी ट्रिक सांगणारच आहे. हां, आता मी अशा चाकूने रेषा ओढल्यात. खरं तर मी तो चमचा वापरत नाही आणि मला नाही आवडत चमचा, कारण या चाकूने खूप धारदार असे छान येतात. करंजाचे लेअर दाखवते मी की चाकूने लेअर कसे येतात हे पहा. आता आपण एका आकाराची थोडीशी जाडी ठेवली आहे मी, जाडी दिसते तुम्हाला इथे, जाडी पण पाहू शकता. मी एवढ्या जाडीचे साधारणतः ठेवले आहेत, खूप पातळ पण नको आणि खूप जाड पण नको. आता मी एका हाताने दाखवते त्यामुळे
काय बोलली?
अशा पद्धतीने पहा. तुम्ही तर चमच्याने केलं तरी चालेल, परंतु मला चाकूनेच आवडतं आणि मी चाकूने एकसारखं होतं. मी तुम्हाला दाखवते तळल्यानंतर चाकूने तळल्यानंतर कसे येतात चाकूने कापल्यानंतर, हे मी तुम्हाला व्हिडिओनंतर दाखवते. पहा तळून झाल्यानंतर अतिशय छान असं होतं. तुम्ही पाहू शकता याची जाडीसुद्धा, याची जाडीसुद्धा तुम्ही पाहू शकता. याचप्रमाणे जाडी करायची. चला तर आता पहा हे सुट्टे सुट्टे झालेले आहेत ऑलरेडी. आपण तेलामध्ये तळूया. तेलही तापलेलं आहे. एक लेअर मी तुम्हाला काढून दाखवणार आहे आणि मग बाकी पटापट पटापट तळून घेणार आहे आणि मग तुम्हाला शेवटी सर्वात दाखवेल.
आपण तेल तापून पाहूया की तापलंय का तेल. हां, तेल तापलेलं आहे आपल्या योग्य. फार गॅस फास्ट ठेवायचं नाही आहे, हाय फ्लेमवरती तेल थोडं तापून घ्या आणि स्लो गॅसवरती शंकरपाळे तळायचे आहेत. जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं करंजा कशा तळायच्या, तसं शंकरपाळेसुद्धा आहेत. अगदी स्लो गॅसवर जर तुम्ही तापून घेतले तर काय होणार आहे, छान असे त्याला लेअर सुटतात आणि कमी गॅसवरती हे होतात. अतिशय तेल जर थंड असेल आणि तुम्ही जर टाकलं तर ते तेल जास्त पितात आणि शंकरपाळे तेलामध्ये फुटतात आणि मग आपण बोलतो की शंकरपाळ्यामध्ये तेल जास्त राहिले किंवा ते ऑइली झाल्या, तेल पिल्यात, तर ते असा हा प्रकार होतो. म्हणून तुम्ही ना कधीही तेल आहे ना हाय फ्लेमवर तापून घ्या आणि मग गॅस कमी केला तरी चालतो आणि मग कमी गॅसवरती असं छान लेअर येईपर्यंत आणि रंग येईपर्यंत तापवून घ्या. तुम्हाला ते चिकट वाटतात परंतु ते चिकट नाही आहेत, ते आता सुट्ट्या होणार हळूहळू तेलाने आणि छान तळणार. मी तुम्हाला एक घाणा जो आहे ना तो पूर्ण शेवटपर्यंत तळून दाखवणार आणि बाकीच्या मग फटाफट करून घेणार आहे. व्हिडिओसाठी एक करून घेते कारण खूप शंकरपाळे आपले दोन किलो आणि त्यामुळे सगळ्या होईपर्यंत मी सगळा मोठा एवढा मोठा व्हिडिओ बनवू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला मी तुमच्यासाठी गृहिणींसाठी कसा बनवायचे शंकरपाळे यासाठी मी आधी छान अशा करून शंकरपाळे करून दाखवणार आहे. पहा, गॅस आपण अतिशय स्लो केलेला आहे कारण स्लो गॅसवर छान तळणार आहेत. त्याची जाडीसुद्धा पहा, एवढ्या फुगल्या आहेत ना आपल्या शंकरपाळ्या आत्ता दिसत आहेत त्या आणि अगदी खुसखुशीत छान अशा होणार आहेत, क्रंची मस्त तुम्हाला दिसतीलच. तुम्हाला लेअर दिसत आहेत शंकरपाळे कसे टम्म फुगलेले दिसत आहेत तुम्हाला, हे पहा. याची जाडी पण पहा शंकरपाळ्यांची. कलर त्याला हळूहळू येतोय, ब्राउनिश कलर, लालसर हळूहळू होणार आहेत त्या, म्हणून कमी गॅसवरतीच तळायच्या शंकरपाळ्या, कधी फुल फ्लेमवर तळायच्या नाहीत. मग काय होतं, आतमध्ये तेल जाऊन बसतं आणि आतमध्ये याची एक वाफ तयार होते आणि आपण लगेच त्याला बाहेर काढतो लाल रंग आला की, मग आतमध्ये ते सॉफ्ट होऊन जातात आणि तेल आतली आतच राहून जातं, त्यामुळे ते तेलकट होतात आणि आपण बोलतो शंकरपाळे खूप तेल पितात. खरं तर मी म्हणेन शंकरपाळ्यांना अजिबात तेल लागत नाही, अतिशय ते कमी तेलामध्ये शंकरपाळे बनवून होतात. तुम्ही पाहू शकताय जास्त तेल लागत नाही. मी तुम्हाला दाखवेल, हे मी अर्धा किलोपेक्षा थोडं जास्त तेल टाकले कारण की तळायला जास्त असेल तर बरं पडतं, कारण कमी तेलामध्ये करण्यापेक्षा, परंतु तेल जास्त लागतच नाही आहे शंकरपाळ्याला, कारण आपण तुपाचं मोहन टाकून छान असं पीठ मळलेलं आहे. म्हणजे मळलेलं म्हणजे खूप ते तूप आहे ऑलरेडी त्याच्यामध्ये, दोन वाट्या तूप आहे, पिठी साखर आहे आणि दूधसुद्धा आहे आणि पीठही छान भिजलेलं आहे, त्याचं टेक्स्चरसुद्धा वेगळंच झालेलं आहे. पीठ मळण्यापासून भिजण्यापर्यंतचं जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसवरती सुद्धा शंकरपाळे डिपेंड आहेत, म्हणून तुम्ही याच प्रोसेसने आणि याच प्रमाणामध्ये शंकरपाळे करा आणि मला व्हिडिओच्या शेवटी तुम्ही पण म्हणून दाखवा आणि तुमचे कसे झाले ते मला कमेंट्समध्ये आठवणीने सांगायला विसरू नका.
फक्त मी काय केलं आहे, दोन किलोचं प्रमाण आहे, तुम्ही एक किलोचंही घेऊ शकता. प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहणार आहेत. तर गावरान खमंगपणा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब, लाईक, शेअर मात्र जरूर करा आणि हा व्हिडिओ आपल्या गृहिणींपर्यंत पोहोचवा, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ देत, म्हणजे त्यांनाही आपल्या व्हिडिओमध्ये जर फायदा होणार असेल तर चांगलीच गोष्ट आहे. कारण बऱ्याच गृहिणींची हीच एक समस्या असते की शंकरपाळे तेलामध्ये फुटतात किंवा ते झिरपतात किंवा त्यामध्ये तेल जास्त लागतं किंवा शंकरपाळीला फार तेल लागतं, अशी बऱ्याच जणांची तक्रार असते. कमेंटसुद्धा येतात मला की शंकरपाळ्यांचं तेल जास्त पितात, तर असं काहीच नाही आहे. तुम्ही फक्त ह्याच वेने जा, याच प्रोसेसने तुम्ही जा आणि खूप बिस्किटसारखा कलर येतो, अतिशय छान असा पार्ले बिस्किटसारखा कलर येणार आणि क्रंची होणार आहे. तुम्ही झाल्यानंतर जरा थंड झाली ना, मग मी तुम्हाला दाखवेल आठवणीने. दोन्ही बोटाने प्रेस जर केली तर अगदी कुरकुरीत खारीसारखा मस्त होते. तळायला थोडा वेळ लागतो, हे दिवाळीमध्ये याचमुळे पदार्थांना वेळ लागतो खरं तर. बाकीची प्रोसेस करण्यापेक्षा तळण्याला आणि भाजण्याला जास्त वेळ लागतो आणि आपण गॅस स्लो करतो त्यामुळेच अजून वेळ लागतो. परंतु वर्षातून एकदाच पदार्थ करायचा तर छान झालाच पाहिजे, थोडा वेळ लागला तरी चालेल, परंतु पदार्थ बिघडला तर मग मात्र फार मोठं दुःख होतं आपल्याला, कारण एवढ्या मेहनतीने आपण बनवलेलं असतं, पूर्ण दिवस एका एका पदार्थामध्ये घालतो. पण मी तसं काही केलेलं नाही आहे, एका दिवसात दोन पदार्थ बनवलेत. मी तुम्हाला करंजीचा व्हिडिओ टाकलेला आहे सकाळी आणि रात्रीच्या वेळेस ही शंकरपाळे करायला घेतलेली आहेत. दुपारनंतर सगळी कामं केली आणि पुन्हा पाच वाजता पीठ मळून आपण कामाला लागलो होतो. तर जेवणाची वेळ झालेली आहे, तर जेवण झालं आणि शंकरपाळे करायला घेतलेली आहेत. मी मध्ये तुम्हाला आज काय मेनू बनवलं हेही सांगितलं. अगदी साधं साधंच बनवलं होतं आज. सोडून वड्याची भाजी, बाजरीची भाकरी, थोडा ठेचा होता आणि डाळ भात बनवला होता. कारण दिवाळीमध्ये तिखट खायची इच्छा होते, कारण आपण सगळे गोड पदार्थ बनवतो ना, तर आपलं तिखट खायचं असतं. सगळ्या शंकरपाळ्याचा रंग अगदी एकसारखा आलेला आहे. पहा, कुठेही कमी किंवा जास्त नाही आहे. तुम्ही दिसते तुम्हाला टेक्स्चर कसं आलं आहे आणि शंकरपाळे कसे फुगलेले आहेत ते पहा. सगळ्यांना एकसारखा रंग आलेला आहे. तुम्ही सतत असं त्याला हे करत राहा, फिरवत राहा. गॅस तर आपला स्लोच आहे, तुम्ही पण पाहू शकताय गॅस फास्ट केलेलाच नाही आहे, कारण लगेच लाल रंग येऊन मग ते करपतात बाहेरूनच. फक्त त्याचं बाइंडिंग पॅक होतं आणि आतमध्ये मात्र तशीच वाफ राहते आणि ती वाफ बाहेर न निघाल्यामुळे काय होतं, आतमध्ये ते सॉफ्ट पडतात आणि मग लूज पडतात. हेही शंकरपाळे करंजासारखेच तुम्ही अगदी एक महिना जरी डब्यामध्ये ठेवले ना तरीही ते सॉफ्ट होत नाहीत किंवा सादळत नाहीत, ते कडक जसं आहे तसेच राहतात, कारण ते आपण कमी गॅसवरती खूप वेळ तळलेले आहेत. रंग पाहताय तुम्ही, बिस्किटसारखा सेम रंग आलेला आहे. आपली खारीचा जो रंग असतो ना, खारीचा रंग, तो रंग शंकरपाळ्याला येतो. बस, तर याच्यापेक्षा जास्त भाजून घ्यायची नाही, कारण की ते आपण जरी बाहेर काढले ना तरी ते आतमध्ये त्याची गरम जी प्रोसेस आहे ती प्रोसेस चालूच असते आणि आतमध्ये त्याची वाफ असल्यामुळे ते थोडा वेळ अजून कलर बदलतो.
हे पहा शंकरपाळे कसे झाले, तुम्हाला दिसते कसे लेअर झा सुटलेले आहेत. आता गरम आहेत अतिशय, म्हणून मी हाताला चटके बसतायत. एकसारखा कलर दिसतोय तुम्हाला, सर्वांना सेम कलर आलेला आहे. हे पहा अशा पद्धतीने आपल्या शंकरपाळ्याला लेअर आलेले आहेत आणि एवढी जाडी त्याची आलेली आहे. गरम आहेत. हे पहा प्रत्येक शंकरपाळे कसे फुगलेले आहेत, मस्त टम्म. तर अशा पद्धतीने तुम्ही शंकरपाळे करून घ्या, अजिबात तेल लागत नाही, छान खुसखुशीत असे झाले आहेत. आता मी जरा वेळाने टेस्ट करेल तेव्हा मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये याचा नक्की भाग सांगेल, कारण की आता गरम आहेत आणि मला बाकीचे सगळे करून घ्यायचे आहेत. तर आता एवढे तुम्हाला दाखवण्यासाठी मी केलेले आहेत व्हिडिओमध्ये. दोन किलो असल्यामुळे दिवाळीचा गोंधळ आहे, किचनमध्ये खूप सारा पसारा पडलेला आहे. मला ते सगळं आवरून आता मी शंकरपाळे करून घेणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल, आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि गावरान खमंगपणा या चॅनलला व्हिजिट करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, सी यू. अतिशय छान असं टेक्स्चर तुम्हाला दिसतंय आणि कलरसुद्धा इतका सुंदर आला आहे ना, बिस्किटसारखा कलर. कारण आपण गरम काढतो ना, तुम्हाला असे वाईट दिसत असतील, परंतु काढल्यानंतर एक त्याच्यामध्ये तीन चार मिनटं आतमध्ये प्रोसेस चालूच असते, कारण त्यातमधून गरम असतात, म्हणून खूप लालसर होईपर्यंत काढायचे नाही. अगदी एकसारखा रंग आलेला आहे आणि अतिशय क्रंची असे झालेले आहेत. पहा प्रत्येक शंकरपाळ्याला असे खूप सुंदर लेअर आलेले आहेत.
हा बघा, ऑफिसला सगळे यावेळेस नवीन कंदील मागवलेला आहे. हा, चाल टाकताय ना का इथं? टाकताय ना?
तुम्ही लेअर बघा, अशा पद्धतीने हळूहळू शंकरपाळ्याला लेअर सुटतात,
नाही, चालू नाही. हा हा, चालू आहे, चालू आहे. आहे.
दिसतंय तुम्हाला.
चा- चालू काढू.
आणि याचा कलर लाईट बिस्किट कलर किंवा खारी कलर सारखा झाला की लगेचच काढायचे आहेत, यापेक्षा जास्त लाल होऊ द्यायचे नाहीत, कारण ते आतमध्ये थोडेसे होतात नंतर लालसर कलर चढतोच त्याला. दोन्ही कढायांमध्ये आपण फटाफट करतोय कारण की वेळ लागतोय, स्लो गॅसवरती आपण तळतो ना, आणि आणि दोन किलोचे असल्यामुळे कसं थोडासा वेळ लागणार आहे, म्हणून आपण काय केलं, शॉर्टकट मारला, फटाफट दोन कढाया ठेवल्या आणि फटाफट आपण तळून घेणार आहोत सर्व शंकरपाळी.
फुटबॉल.
इथे एवढी आहेत, एवढी जमा झालेली आहेत. बाहेरही लाटायचं काम चालूच आहे. म्हणजे नाही म्हटलं तरी दोन किलोचे बरेच होतात. आपली चपात्या बनवायची जी मोठी परात आहे घरामध्ये, ती परात फुल भरून होते जवळजवळ दोन किलोमध्ये. असं एकही शंकरपाळा नाही की ते फुगलं नाही आणि त्याला लेअर आले नाही. तुम्ही पहा फुटल्यासारखे दिसतात आहे ना तुम्हाला सर्व. तर चौकोनी आपण बरोबर स्क्वेअरमध्ये केलेले आहेत आणि त्या प्रत्येक शंकरपाळ्याला लेअर आलेले आहेत.
यावेळेस नवीन वाचनालय होईल ना, नवीन वाचनालय तरी आम्ही कधी लावणार वाचनालय सगळं काढून टाकतो तिकडचं. कुठलं जिथं आर्ट पडतं तिथं सगळं. कुठलं? हे आपलं.